नॉन क्रिमी लेअरची आणि डिसेबिलिटीची ही प्रमाणपत्र चक्क खोटी माहिती देऊन मिळवण्यात आलेली आहेत. कधी ना कधी त्यांचा हा ॲरोगन्स, त्यांची हे उद्दामपणा हा पुढे आलाच असता. ट्रेनी पिरियडमध्ये जर एवढा असेल तर मग त्यांनी प्रत्यक्षात सेवेत असताना काय केलं असतं? तुम्ही चौकशीला समोर जा, ते चौकशीला समोर जातील, काही प्रॉब्लेम नाही आहे. याचा सुहास दिवसेसुद्धा कुठे प्रतिवाद करतील असं मला वाटत नाही आहे. किंवा हे माझं आता हे बरं झालेलं आहे, माझ्याकडे हे नवीन आहे, असं काय असेल ते त्यांनी करायचं असतं. पण तसं न करता माझ्याकडे सर्टिफिकेट नाहीच असं दाखवलं त्यांनी त्याच्यामध्ये.
त्या तीन गडबडी महत्त्वाच्या कोणत्या आहेत ज्या तुम्हाला हे सगळं वाटतं की या प्रकरणामध्ये त्या दोषीच आहेत म्हणून?
पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी पास झाल्यानंतरही प्रशा ब वैद्यकीय परीक्षा दिली नाही. त्यांची जी याची डॉक्युमेंट्स आहेत नॉन क्रिमी लेअरची आणि डिसेबिलिटीची ही प्रमाणपत्र चक्क खोटी माहिती देऊन मिळवण्यात आलेली आहेत. हे कागदपत्रावरनं, त्यांच्या ॲफिडेविटवरनं, त्यांच्या वडिलांच्या नोकरीवरनं, त्यांच्या स्वतःच्या संपत्तीवरून सिद्ध होते.
ओके. त्यांचे वडील असं म्हणतात की माझ्या मुलीची बदनामी होते आहे आणि मी अशांविरुद्ध मी कारवाईसुद्धा करायला मागे पुढे पाहणार नाही.
ती त्यांनी तो त्यांचा हक्क आहे. त्यांनी जर जर त्यांना वाटत असेल तर मुद्दाम कोणीतरी काही करतं आहे तर त्यांनी ते तसं निश्चितपणे करावं, त्यांचा तो हक्क आहे.
ओके. हे जे प्रकरण आहे या प्रकरणातले जर पुण्याचे कलेक्टर सुहास दिवसे यांनी जर त्या खेड पूजा यांच्या वर्तणुकीबद्दलचा जर अहवाल पाठवला नसता तर pooja khedkar या वयाच्या साठीपर्यंत ॲडिशनल चीफ सेक्रेटरी वगैरे होऊन रिटायर झाल्या असत्या?
कदाचित तसं झालं असतं किंवा त्यांचा एकूण स्वभाव बघता कधी ना कधी त्यांचा हा ॲरोगन्स, त्यांची हे उद्दामपणा हा पुढे आलाच असता. ट्रेनी पिरियडमध्ये जर एवढा असेल तर मग त्यांनी प्रत्यक्षात सेवेत असताना काय केलं असतं?
बरं.
आणि सुहास दिवसेंनी रिपोर्ट दिला हे खरं आहे, परंतु नॉर्मली एकदा सेवेत आलं की सगळे अधिकारी एकमेकांना सांभाळून घेत असतात, चुका असल्या तरीही.
बरं. ओके.
परंतु त्यांचं जे वर्तन आहे इतकं आक्षेपार्ह होतं की कलेक्टरांना त्याची दखल घेऊन त्यांच्याबद्दल तक्रार वर करावीशी वाटली.
अच्छा.
याच्यातच सगळं आलं.
पण या pooja khedkar आहेत त्या कुठेही बचावात्मक प्र पवित्रे पवित्रेमध्ये दिसत नाही आहेत. त्यांनी दिवसेंच्या विरोधात तक्रार दिली की माझा पुण्याचे कलेक्टर मानसिक छळ करतायत म्हणून.
हे त्यांनी पंधरा दिवसानंतर तक्रार दिली आणि त्याला एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोसिजर असते, ती त्या दिवसांनी सगळी प्रोसिजर पार पाडलेली आहे. आणि पंधरा दिवसानंतर त्यांना जसं जसं पाय खोलात जायला लागला तसं तसं आठवलं की आपण काहीतरी करून ठेवलं पाहिजे बचावात्मक, म्हणून त्यांनी तसं केलं असेल.
ओके.
तोही त्यांचा अधिकार आहे. जरी उशिरा तक्रार केली असली त्याची रिसर्च चौकशी होईल मग. म्हणजे त्या ह्याच्यात कुणाच्याही चौकशीला थांबवायचं किंवा त्याला विरोध करायचा असं काही कारण नाही. तुम्ही चौकशीला समोर जा, ते चौकशीला समोर जातील, काही प्रॉब्लेम नाही आहे. याचा सुहास दिवसेसुद्धा कुठे प्रतिवाद करतील असं मला वाटत नाही आहे.
ओके. दुसऱ्यातली महत् महत्त्वाची जी गोष्ट आहे, हे जे डॉक्युमेंट्स मिळवले मिळवलेले आहेत त्यातलं जे सगळ्या डिसॅबिलिटी सर्टिफिकेटचं जे आहे त्यात नक्की काय घडलेलं आहे की ज्यातनं तुम्हाला वाटतं की ते एक खोटी माहिती देऊन मिळवलेला आहे. त्याचा सिक्वेन्स काही सांगू शकाल का?
पहिली गोष्ट, त्यांनी दोन हजार अठरा, वीस आणि एकवीसला सर्टिफिकेट मिळवलं. म्हणजे अठराला अंधत्वाचं मिळवलं, नंतर मेंटल इलनेसचं मिळवलं आणि ते दोन्हीचं मिळून एक तिसरं मिळवलं दोन हजार वीसला.
बरं बरं म्हणजे एकूण तीन सर्टिफिकेट त्यांच्या थ्रू.
नाही, एकच असतं ते, पण तीन वेळा त्यांनी वेगवेगळी हे कारणं सांगून ते मिळवलं.
बरं बरं
त्याच्यामध्ये त्यांना एक युनिक I D मिळतो.
बरं
तो I D हा सगळ्या कुणाचाही आयुष्यभर एकच राहतो.
बरं
त्याच्यामध्ये बदल होऊ शकतात कंटेंटमध्ये, पण तो I D कधी बदलत नाही. त्यांनी त्या आय डीच्या आधारे यू पी एस सीची परीक्षा दिली.
बरं.
त्याच्यातले जे काही त्यांना आरक्षणाचे फायदे होते ते फार फायदे त्यांनी मिळवले. म्हणजे ओ बी सीचं असेल किंवा डिसेबिलिटी आहे ते मिळवले त्यांनी, हरकत नाही, तोपर्यंत कोणाचा काही आक्षेप नव्हता. त्यानंतर त्या ज्या पास झाल्यानंतर त्यांना सहा वेळा यू पी एस सीने सांगितलं की तुम्ही मेडिकल एक्झामला पुढे जा, तर त्या मेडिकल एक्झामला गेल्या नाहीत. उलट मग ती मेडिकल अशीच झाली पाहिजे, तशीच झाली पाहिजे असा त्यांनी पवित्रा घेतला. त्यामुळं मग दरम्यान काय घडलं कळत नाही, त्यांना इथं पोस्टिंग देण्यात आलं. म्हणजे आधी भंडाऱ्याला दिलं आणि ट्रेनिंगमध्ये असतानाच होम डिस्ट्रिक्ट पुणे पण दिलं. हे सगळं आक्षेपार्ह होतं. आता त्यांनी आणखी एक सर्टिफिकेट काढायचा प्रयत्न केला तेवीस ऑगस्ट दोन हजार बावीसला. तेवीस ऑगस्ट दोन हजार बावीसला त्यांनी दोन अर्ज केले. एक अर्ज केला तो औंधला केला, त्याला पत्ता दाखवला औंधचा, त्यांची जी सोसायटी आहे त्याचा. दुसरा अर्ज पिंपरी चिंचवडला केला, त्याला पत्ता दाखवला तळवड्याचा. हे असं करता येत नाही. तुमचा जर हे करायचं असेल, नवीन I D बनवा, नवीन कार्ड बनवायचं असेल किंवा त्याच्यात काही बदल करायचा असेल तर जुनं काय आहे ते दाखवून मग नवीन तुमचं काय डिसेबिलिटी वाढली, कमी झाली, जे काय असेल ते करायचं असतं. परंतु तसं न करता त्यांनी त्याच्यात स्वच्छ लिहिलं की माझ्याकडे आधीचं सर्टिफिकेट नाही.
अच्छा, जर एखादं एक एक मो मोठा खुलासा याच्यामध्ये आहे की जर मला नव्यानं काहीतरी आजार झालेला आहे किंवा मला नव्यानं अपंगत्व पाहिजे असेल, मिळू शकतो, पण आधीच जे काय आहे ते मला डिक्लेअर करणं कर गरजेचं आहे.
हो, तो मिळू शकतो ना, तो मिळू शकतो. आज ते सांग ते सांगावं लागतं इथं माझं आधीचंही आहे आणि त्याच्यामध्ये मला आणि ॲडिशनल हे पण करायचं आहे किंवा हे माझं आता हे बरं झालेलं आहे, माझ्याकडे हे नवीन आहे, असं काय असेल ते त्यांनी करायचं असतं. पण तसं न करता माझ्याकडे सर्टिफिकेट नाहीच असं दाखवलं त्यांनी त्याच्यामध्ये.
अच्छा
म्हणजे जे नगरचं होतं म्हणजे ते तरी खोटं होतं किंवा आत्ता करताय ते तरी खोटं आहे. आणि नगरचं खोटं म्हटलं तर मग त्यांनी केलेली सगळी यू पी एस सी परीक्षा धोक्यात येते, कारण त्याच्या आधारावर त्यांनी आरक्षणाचा आणि डिसेबिलिटीचा फायदा उचललेला आहे.
अच्छा बरं
हे सगळं आक्षेपार्ह आहे. शिवाय त्यांनी जो पत्ता दिला तो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा आहे, ज्या कंपनीची ऑडी गाडी त्या इथं I S असताना वापरत होत्या. म्हणजे प्रायव्हेट कंपनीची गाडी I S officer वापरू शकत नाही.
अच्छा
आता ती कंपनी आहे की नाही, आणि त्या कंपनीच्या जागेवर रेशन कार्ड आहे, त्याच्यामध्ये यांचं नाव आहे आणि ते त्यांनी पुरावा म्हणून दिलं आहे.
ओके.
अच्छा, म्हणजे रेस्टिंग गंभीर चूक आहे.
म्हणजे हे गंभीर गंभीर आणि याच्यासाठी जो पुरावा ग्राह्य धरायचा असतो तो फोटो I D धरायचा असतो, म्हणजे आधार कार्ड वगैरे वगैरे. तसं त्यांनी काहीच दिलेलं नाही, त्याच्यामध्ये मोबाईल दिलेला नाही. बरं, यांनी जे सर्टिफिकेट मिळवलं ते त्यांनी सांगितलं की माझा ॲक्सिडेंट झाला म्हणून मला या सर्टिफिकेटची गरज आहे. आता ह्या ॲक्सिडेंटचा उपचार कुठे झाला तर वाय सी एममध्येच, म्हणजे तिथेच तुमचा ॲक्सिडेंट झाला, तिथेच तुम्ही त्याच्यावर उपचार घेतले. तेवीसला तुम्ही अर्ज करताय आणि लगेच चोवीस तासात तुम्हाला सर्टिफिकेट मिळतं आहे, सर्टिफिकेट मिळालेलं आहे.
म्हणजे चोवीस तासात त्यांना सर्टिफिकेट मिळालं. अच्छा, पण ते जे गुडघ्याचं दाखवलं ते नाईन पर्सेंट फक्त डिसॅबिलिटी आहे.
ते जे काय असेल ते आम्ही तेही मान्य करायला नाही, ते झालं बाबा झालं. पण ह्या सगळ्या खोटेपणाच काय करायचं? मुळात तो जो आजार आहे ना तो स्पोर्ट्समन, क्रिकेटचे खेळाडू, फुटबॉलवाला यांना नेहमी होत असतात. म्हणजे वारंवार त्याचे हातपाय तुटतात, काहीतरी लागतं, पुन्हा बरे होतात, पुन्हा खेळायला लागतात. ह्यांना मात्र तेवढं ते सात पर्सेंटसुद्धा परमनंट म्हणून दाखवले.
अच्छा.
मग अधिकाऱ्यांचं काम होतं की तो पुरावा बघायचा त्यांच्या दुखण्याचाही आणि त्यांचा प पत्त्याचाही.